महानगरपालिका निवडणुकीसाठी पूर्वतयारीचा शेवटचा टप्पा म्हणून आरक्षण सोडत जाहीर झाली. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची बावन्नवी मासिक आढावा बैठक पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या आढावा बैठकीत महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. आगामी महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व इतर समविचारी गटांसोबत आघाडी करून निर्धाराने लढणार आहे. तसेच पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांना उमेदवारी अर्ज वाटपाचा शुभारंभही या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार जयदेवराव गायकवाड, ज्येष्ठ नेते अंकुश काकडे, माजी शहराध्यक्ष रवींद्र अण्णा माळवतकर, प्रकाश मस्के यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणत्याही परिस्थितीत महायुतीतील घटक पक्षांसोबत आघाडी युती करायची नाही असा निर्धार या बैठकीत करण्यात आला. महायुतीने पुणे शहराला ट्रॅफिक, गुन्हेगारी, बकालपणा अशा संकटात नेऊन सोडले आहे. तसेच महायुतीतील तीनही पक्ष समाजात धार्मिक तेढ निर्माण करण्यात आघाडीवर आहेत. अशा धर्मांध शक्तींना सोबत न घेता पुरोगामी महाराष्ट्राची पताका खांद्यावर घेऊन आपण पुणे शहराला पुन्हा एकदा सुसंस्कृत व सुनियोजित शहर बनवण्यासाठी निर्धाराने लढू अशी भूमिका प्रशांत जगताप यांनी जाहीर केली.
आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची मासिक कार्यकारिणी आहे. आजच पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची आरक्षण सोडत संपन्न झालेली आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने आरक्षण पद्धत सोडत झाली, त्याच्यामुळं पार्टी या ठिकाणी निश्चित पुणे महानगरपालिकेमध्ये दमदार कमबॅक करेल याबाबत माझ्या मनात शंका नाही. पण आजचा आमचा जो बैठकीचा मुख्य विषय जो आहे त्याच्यामध्ये आमचे सर्व ज्येष्ठ नेते तिथं मान्य अंकुशांना काकडे आहेत, सर्व सन्मान्य सहकारी आहेत, आमचे आमदार बापूसाहेब पठारे आहेत. आमचा निर्णय क्लिअर आहे. राज्यामध्ये आता जे काय आता मागच्या दोन तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या छोट्या मोठ्या बातम्या येतात की ज्याच्यामध्ये नगरपालिकांमध्ये वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या भिन्न विचाराचे पक्ष एकत्रित येतात, तो त्या त्या भागापुरता विषय मर्यादित असेल, कारण की काही ठिकाणी त्या नगरपालिकेचं अस्तित्व हे एका ग्रामपंचायतीपुरतं मर्यादित आहे. पण पुणे शहराच्या संदर्भात असा निर्णय होणार नाही. पुणे शहरामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये आम्ही मागच्या काळामध्ये संघर्ष केलेला आहे. त्याच्यामुळे या शहरामध्ये येणारी महापालिकेची निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू. महाविकास आघाडीच्या संदर्भात निर्णय घेण्या अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा पक्षश्रेष्ठींचा आहे. पण महायुतीतल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची छुपी किंवा उघड युती किंवा आघाडी होणार नाही हे स्पष्ट करणारी आजची कार्यकारिणी आहे. आणि हे आम्ही जाहीर पुणेकरांना सांगू इच्छितोय की येणारी निवडणूक आम्ही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाबरोबर त्यांना बरोबर घेऊनच लढू.
म्हणजे कोल्हापूरमध्ये जे झालं दादा आणि दोन राष्ट्रवादी एकत्र, तसं पुण्यात होणार नाही
दोन राष्ट्रवादी कोल्हापूरमध्ये.
हे का पुणे शहराच्या वाटोळ्याला महायुती जबाबदारी असं आमचं थेट म्हणणं आहे.
संकेत देत.
त्याच्यामुळे महायुतीतल्या तिन्ही पक्षातल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची उघड किंवा छुपी कुठल्या प्रकारची युती होणार नाही.
पुण्याने महायुतीमुळे काय काय गमावलंय हाच आमचा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीतला मुद्दा असल्यामुळं कुठल्याही नाही का महायुतीतल्या त्यांच्या कुठल्याही नाही का एकत्र पक्षाबरोबर अशा प्रकारचा युती किंवा आघाडी करण्याचा आमचा विचार नाही.
हा निर्णय तुमचा अंतिम आहे का?
महाविकास
याच्यानंतर काय बदल होऊ शकतो?
आज आमची कार्यकारिणीमध्ये इच्छुक उमेदवारांसहित या नका संदर्भात आम्ही अधिकृत घोषणा करत आहोत.
वरिष्ठांनी
त्याच्यामुळे या निर्णयामध्ये कुठेही मी सगळ्या सिनियर लीडरशी सुद्धा बोललेलो आहे. अर्थात हा या सगळ्या गोष्टीचा अंतिम अधिकार आदरणीय पवार साहेबांना आहे, पण हे होत असताना आदरणीय पवार साहेबांनी इथं सगळेच आमचे जे सिनियर आहेत यांना या शहराचा निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं खात्री आहे की आम्ही महाविकास आघाडीत म्हणून लढू. त्या ठिकाणी कुठेही पुणेकरांना महायुतीतल्या नका पक्षाबरोबर आमची कुठेतरी नका आतली किंवा बाहेरची उघड किंवा छुपी युती आहे किंवा आघाडी आहे असं चित्र दिसणार नाही, हा आमचा पुणेकरांना शब्द आहे.
महायुती म्हणून सांगताय, पण राष्ट्रवादी काँग्रेस सोबत लढण्याची वेळ आली तर महायुती सोडून समजा राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष युती करायची वेळ आली, आघाडी करायची वेळ आली तर
हे बघा, सन्मान्य अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष महायुतीतला एक घटक पक्ष आहे. त्याच्यामुळं महायुतीच्या महायुतीमधल्या कुठल्याच पक्षावर जाण्याचा आमचा बिलकुल मानस नाही, कालही नाही, आजही नाही, उद्या सुद्धा नसेल. आम्ही निश्चित या राज्यातला एक पुरोगामी पक्ष म्हणून या शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणूनच लढू आणि त्याच्या त्याच्याही नंतरचा निर्णय आदरणीय पवार साहेबच असेल. पण आदरणीय पवार साहेब हे याच विचाराचे असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचं जे ओरिजिनल ब्रीदवाक्य आहे किंवा एकूणच जी आमची नाही का विचारधारा आहे ती विचारधारा कायम राहील.
महाविकास आघाडी म्हणून काय बैठका घेतल्यात का? कारण तिकडे दोन ठाकरे एकत्र येत आहेत, पुण्यामध्ये पण तसं होईल असं
असं आहे की मुंबईतला तो निर्णय आहे, इथं मात्र काँग्रेस बरोबर एक शिवसेना उद्धव साहेबांच्या पक्षावर एक बैठक संपन्न झालेली आहे. अंतिम बैठक आता आरक्षणावर अवलंबून होत्या. आरक्षण आज संपन्न झाल्यामुळे येत्या दहा पंधरा दिवसामध्ये त्या बैठका सुद्धा पूर्ण होऊन आम्ही निवडणुकीकडे एकत्रितरित्या जाण्यासाठी सज्ज असतो.
मनसेला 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 सोबत घेऊन जाणार आहे.
राज ठाकरे असतील का मनसेला? हा,
मनसेच्या संदर्भातला निर्णय हा एकतर आदरणीय पवार साहेब काय डिसिजन देतात याच्यावर डिपेंड राहील. आणि सेकंड थिंग, पुण्यामध्ये जो आमचा बट नॅचरल नका जो काय नैसर्गिक आमचा समविचारी पक्ष आहे, काँग्रेसला विचारात घेऊनच त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल.
तुम्ही जे तुम्ही कोल्हापूरचा उल्लेख केला, पण कोल्हापूरमध्ये सुद्धा दोन्ही काँग्रेसची आघाडी झालेली नाही.
एकच मिनिट, एक मिनिट, हा हा.
एका एका फक्त चंदगड तालुक्यापुरते त्या ठिकाणी ती चर्चा झाली आहे आणि ती हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. आजच माझं त्या ठिकाणी असलेल्या आमच्या जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व्ही पाटील यांच्याशी बोलणं झालं. ते म्हणले अशा प्रकारची दोन्ही राष्ट्रवादीची कुठे युती आघाडी झाली अशी त्यांना माहिती नाही. ते म्हणले आम्ही स्वतःच्या जीवावरती स्वबळावरती निवडणूक लढवणार आहोत. अर्थात काँग्रेस बरोबर आणि शिवसेनेबरोबर आपली नैसर्गिक आघाडी आहे, ती आघाडी आम्ही टिकवणार आहोत, पण बाकी कुठे चर्चा नाही. पुण्यामध्ये देखील या दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत अशा प्रकारची आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेही चर्चा नाही.
इतर पक्षामध्ये काही चर्चा चालू असेल तर त्याची आम्हाला माहिती नाही. अध्यक्षांनी सांगितले त्याप्रमाणे आमच्या तीन पक्षांच्या बैठका तीन बैठका झालेल्या आहेत. अंतिम बैठक आता नजीकच्या काळामध्ये होईल. आणि आम्ही पूर्ण गेली तेवीस सालापासून आम्ही वेगळे झाल्यापासून आम्ही आमचं स्वतःचं अस्तित्व महाविकास आघाडीमधून सुद्धा वेगळं ठेवलेलं आहे. त्यामुळे आमची सर्व तयारी झालेली आहे. आमचे निवडणुकीचे फॉर्म देखील आज या ठिकाणी सगळे तयार आहेत आणि पुणे शहरातल्या सगळ्या प्रभागामध्ये आम्हाला चांगले उमेदवार मिळणार आहेत. ज्या ठिकाणी ज्या पक्षाची ताकद बरी आहे आमच्या आघाडीमध्ये त्यांना आम्ही त्या ठिकाणी एकत्र बसून समन्वयाने प्रश्न, आघाडीमध्ये कुठेही वादावादी होईल असं नाही. आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढू. आणि गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांनी पुणे महानगरपालिकेचा कारभार बट्ट्याबोळ केलाय त्यांच्या पापाच्या मध्ये वाट्यामध्ये आम्ही कशाला जाऊ? त्यामुळे कुठं नाही. आणि पुणेकर देखील अतिशय सुज्ञ आहेत. गेल्या प्रशासकाचा कारभार असेल तो प्रशासकाचा कारभार नावाला होता, पण पडद्याआडून मात्र सगळं भारतीय जनता पक्षाचे नेते त्या ठिकाणी तो कारभार करत होते. आज पुणे शहरातली रस्त्याची अवस्था काय, वाहतुकीची अवस्था काय, महानगरपालिकेमधला भ्रष्टाचार काय, हे सगळं पुणेकरांनी पाहिले. त्यामुळे आता त्या पुणेकरच त्यांना नाकारतील आणि कोणाला सत्तेवरती आणणार आहे ते तुम्हाला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर निश्चित पाहायला मिळेल. आणि कमीत कमी पंचवीस एक लोक आमच्याकडे येतील. अर्थात ते येत असताना आमच्या कार्यकर्त्यावरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही. कोणी येते म्हणून आम्ही याला म्हणू बस हा नवीन आलेला आहे, आम्हाला बाहेरून नवरे आणण्याची गरज नाही. आमच्याकडे स्वतःचे
मनसेचं काय करायचं मग?
मनसेच्या बाबतीमध्ये राज्य पातळीवरती जो निर्णय होईल आणि आमचे श्रेष्ठी जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही वागू.